मानधन नको, वेतन द्यावा आणि शासकीय सेवेमध्ये कायम करून घ्यावे अशा अनेक मागण्यांसाठी सांगलीमध्ये जिल्हा परिषदेसमोर अंगणवाडी सेविकांनी केले थाळीनाद आंदोलन. मानधन नको, वेतन द्यावा आणि शासकीय सेवेमध्ये कायम करून घ्यावे अशा अनेक मागण्यांसाठी सांगलीमध्ये जिल्हा परिषदेसमोर अंगणवाडी सेविकांनी मंत्र्यांना आणि शासनाला जाग येण्यासाठी थाळीनाद आंदोलन केले. जर मागण्या मान्य केल्या नाहीत तर 1 एप्रिलपासून बेमुदत आंदोलन सुरू करणार असल्याचा इशाराही अंगणवाडी सेविकांनी यावेळी दिलाय.
निर्णय आमच्यासारखा झाला नाही तर 1 एप्रिल पासून महाराष्ट्रातल्या सेविका मदतनीस अंगणवाड्या बेमुदत बंद करतील, याची सर्व जबाबदारी शासनाची राहील.
आज काय केलं तुम्ही? आज काय केलं?
आज आम्ही या ठिकाणी अधिवेशन म्हणजे अधिवेशन चालू असल्यामुळे बऱ्याच जिल्ह्यामुळे आज आमचे आंदोलन चालू आहेत. झोपलेल्या मंत्र्याला जागा करायचं काम आम्ही आज केलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi.